नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या swami la arpan Marathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात शमीच्या वनस्पतीला विशेष महत्त्व आहे. प्रामुख्याने श्रावण महिन्यात या वनस्पतीजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. शमीची पाने ही हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जातात आणि मुख्यतः भगवान शंकराला अर्पण केली जातात. शमीची पाने भगवान शंकराला अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. या वनस्पतीमुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि वातावरण शुद्ध होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रात या वनस्पतीचे विशेष महत्त्व आहे आणि असे म्हटले जाते की शमीच्या पानामुळे घरामध्ये सौभाग्य आणि समृद्धी येते. ही वनस्पती शनिदेवाशी संबंधित असून तिच्यासमोर दिवा लावल्याने सदैव समृद्धी मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात शमीच्या रोपाची पूजा करून त्याला दिवा लावल्यास अनेक ज्योतिषीय फायदे होतात. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते फायदे. पण त्याआधी माझ्या swami la arpan Marathi चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही व्हिडिओ लगेच बघू शकाल. तुम्हाला व्हिडिओ वेगळा शोधत बसण्याची गरज पडणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा भगवान शिवाचा आवडता महिना मानला जातो आणि त्यामागे एक आख्यायिका आहे की शमीची पाने ही भगवान शिवाच्या त्रिपुरासुरावरच्या विजयाचे प्रतीक मानले जातात. वास्तविक त्याची पाने राक्षसाच्या तीन डोक्यांसारखी आहे, जी युद्धादरम्यान शिवाने कापली होती. तेव्हापासून असे मानले जाते की शमीची पाने भगवान शिवाला अर्पण करणे हा परमेश्वराची भक्ती दर्शविण्याचा एक मार्ग आहे. तसेच वाईट आणि दुर्दैवापासून स्वतःचे रक्षण करण्याचा एक मार्ग आहे. यामुळे जीवनात सौभाग्य आणि समृद्धी राहते. श्रावण महिन्यात शमीच्या रोपाजवळ नियमितपणे दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. यामुळे घरातील दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रात याला खूप महत्त्व आहे. शनी ग्रहाच्या नकारात्मक प्रभावांना दूर ठेवण्यासाठी श्रावणाच्या पवित्र महिन्यात शमीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व ओळखले जाते. शनी हा दक्षिण दिशेचा स्वामी मानला जातो आणि शमीच्या वनस्पतीमध्ये शनीचे नकारात्मक प्रभाव नष्ट करण्याची शक्ती असल्याचे म्हटले जाते. म्हणूनच जर तुमच्या घरात शनी दोष असेल तर शमीच्या जवळ दिवा अवश्य लावा.
शमीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरामध्ये सौभाग्य आणि समृद्धी येते. दिवा हा ज्ञान आणि शहाणपणाच्या प्रकाशाचे प्रतिनिधित्व करते आणि शमी ही वनस्पती संरक्षण आणि शक्तीचे प्रतिनिधित्व करते. या कारणास्तव असे मानले जाते की या दोन घटकांना एकत्र करून व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान आणि भौतिक यश प्राप्त होऊ शकते. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेव अधिक सक्रिय असतात असा विश्वास आहे. अशा स्थितीत शमीच्या रोपाजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. या महिन्यात शमीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने शनिदेवाच्या नकारात्मक प्रभावापासून स्वतःचे रक्षण करता येते आणि घरासाठी सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तुमच्या घरात एक पवित्र स्थान निवडा जेथे तुम्ही शमीचे रोप ठेवू शकता. दक्षिण दिशा ही सर्वोत्तम मानली जाते, परंतु तुम्ही ती इतर कोणत्याही ठिकाणी ठेवू शकता जी तुम्हाला शुभ वाटते. यासाठी पिठाचा दिवाही वापरू शकता किंवा मातीचा दिवाही तुम्ही वापरू शकता. दिवा तूप किंवा तेलाने भरून मध्यभागी एक पाट ठेवा. जर तुम्ही तुपाचा वापर केला तर ते तुमच्यासाठी अधिक शुभ असेल आणि ते अधिक पवित्र मानले जाते. दिवा प्रज्वलित करताना घराच्या समृद्धीसाठी प्रार्थना करा आणि भगवान शिवाशी संबंधित मंत्राचा जप करा. श्रावण महिन्यात शमीच्या रोपाजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते आणि हे तुमच्या घरात समृद्धी आणू शकते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. मी तुम्हाला परत भेटते अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या swami la arpan चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.